नमस्कार मित्रांनो, पद्मश्री चैत्राम पवार आदिवासी समाजाचा हिरो, बारीपाडा ते भारत गौरव. चैत्राम पवार एक सामान्य माणूस, ज्यांनी आपल्या कार्यानं ओसाड जमिनीला नंदनवन बनवलं, आदिवासी समाजाला सक्षम केलं आणि पर्यावरण संवर्धनासाठी एक जागतिक दर्जाची चळवळ उभी केली. बघा ही प्रेरणादायी कहाणी एक खऱ्या हिरोची, ज्याने समाजात बदल घडवून दाखवला. दोन हजार पंचवीसचा पद्मश्री पुरस्कार, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार, पर्यावरण संवर्धन, ग्रामविकास आणि आदिवासी सक्षमीकरणाचं एक अफलातून उदाहरण. व्हिडिओमध्ये पहा बारीपाडा गावाचं परिवर्तन, चेक डॅम्स, वृक्षारोपण आणि सौर ऊर्जेचा प्रभाव, आदिवासी तरुण, महिला आणि शेतकऱ्यांच्या जीवनात घडलेला बदल, शाश्वत विकासाचं यशस्वी मॉडेल. ही कहाणी तुम्हाला प्रेरणा देईल आणि गाव, समाज व पर्यावरणासाठीही काहीतरी करण्याचं बळ देईल. कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. नवीन प्रेरणादायी कहाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.